माझं व्हॉट्सअप हॅक झालंय. माझ्या अकाउंटवरून कोणाला पैसे मागणारे किंवा असंबंधित मेसेजेस जात असतील तर कृपया त्याला उत्तर देऊ नका. आपल्या संपर्कातील कित्येक जणांनी हे स्टेटस ठेवलेलं आपण वारंवार पाहतो. पण मित्रांनो, हा खरंच योग्य उपाय आहे का? किंवा स्टेटस ठेवून सर्व भागलं का? आज असा कोणीही माणूस राहिला नाही ज्याने hacking हा शब्द ऐकला नसेल किंवा वापरला नसेल. जे व्यक्ती स्मार्टफोन वापरतात त्या सर्वांना हा शब्द परिचित आहे आणि बरेचसे जण त्याबद्दल जागरूकही आहेत. पण खरंच का हो, ती जागरूकता पुरेशी आहे का? खरंच का अँटीव्हायरस सॉफ्टवेअर तुमची माहिती पूर्णपणाने सुरक्षित ठेवू शकतात? जर हा इतका मोठा प्रश्न असेल तर सरकार यापुढे हतबल का ठरतं? किती ते प्रश्न आणि उत्तर नसल्यातच जमा. चला तर मग मिलिंद जोशी सरांच्या मार्गदर्शनाखाली हॅकिंगला सामोरं जाताना या बेटर टुगेदरच्या पुढील कार्यक्रमात.